सांगलीत विषाद, hatkanagale त मशाल आणि kolhapurात महाराज असं आम्ही नाही लोक म्हणायला लागलेत. कारण सहानुभूतीचा फॅक्टर, कुठे गादीची सहानुभूती तर कुठे तिकीट नाकारल्याची सहानुभूती तर कुठे ठाकरेंची सहानुभूती. माणसं वेगवेगळी होती पण लोकांची सहानुभूती होती म्हणे. बंटी पाटलांनी लावलेल्या जोडण्या तसेच पडद्यामागून हलवलेली सूत्रे, महायुतीतील नाराज गटाला आणि कार्यकर्त्यांना घेऊन केलेली आखणी ही जमेची बाजू, तसेच अनेक छोट्या मोठ्या वेगवेगळ्या गटातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना घेऊन त्यांची नाराजी दूर करून बांधलेली मोट यामुळे bunty patil यांची रणनीती यशस्वी झाल्याचे बोलले जात आहे. मतदानादिवशी सुद्धा बूथनुसार दिलेली जबाबदारी आणि प्रत्येक तालुक्यात काँग्रेस महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची असलेली गर्दी लक्षात घेता बंटी पाटलांच्या शब्दाला जागून कार्यकर्त्यांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती. त्यामुळे बूथनुसार झालेले जबरदस्त नियोजनही चर्चेचा विषय ठरला. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता बंटी पाटलांची रणनीती यशस्वी झाल्याचे बोलले जात आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.